चुकीचं तुम्ही बोलू नका तुम्ही सांगितलं की हे सदरील प्रमाणपत्र जे आहे तर हे प्रमाणपत्र असे चुकीचे एजंटद्वारे आमच्याकडे दिले असतात जेव्हा चेकिंग व्हेरीफाय जे आहे तुमच्या डेक्सवरतीच आता मी दाखवतो तुमचे डेक्स ओपन करा तुमचे वरिष्ठ सर त्यांना तुम्ही भेटा त्यांना बोला कोण आहेत वरिष्ठ आहेत का नाही सर काही इकडे कॅमेरावर हे आहे महाराष्ट्राचे बांधकाम विभाग आणि या कल्याणकारी मंडळाच्या ज्या काही योजना जातात हे आहे परतूर तालुक्यातलं ऑफिस मध्यवर्ती कार्यालयामध्ये आज मी बांधकामगार यासाठी मला वीथ तीन दोन हजार नवीन तर या तारखेची डेट नंबर एक वरती डेट नंबर ती आणि दोन वरती याचं भेल माहिती करायला हे जे फॉर्म आपण बघू शकतात यामध्ये त्यांचे सांगितलं की तीन महिन्याचे जे कामाचा कालावधी जो आहे तो कालावधीत जुळत नाही पण मात्र महाराष्ट्राचे कामगार कल्याण मंडल जे राज्याचे जे काही मंत्री आहेत त्यांचं मी या ठिकाणी लक्ष वेधू इच्छितो की परतूर तालुक्यामध्ये हे जे कार्यालय या ठिकाणी मंत्रि कार्यालय आहे आज या ठिकाणी माझं प्रमाणपत्र चेकिंग जे आहे तर केवळ आणि केवळ कारण की चुकीच्या पद्धतीनं चेक करण्यात आलेलं कारण या ठिकाणी बऱ्याच वेळेला एजंट मार्फत फॉर्म भरा तर तुम्ही आणायला पाहिजे होता असं त्यांचं मत म्हणजे इथं एक प्रकारे एजंटगिरी तर चालत तर नाही ना एजंटच्या माध्यमातून पैसे घेण्याचा कारभार तर चालत नाही ना हे मात्र या राज्याचे मुख्यमंत्री माननीय रामदास सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब या जालना जिल्ह्यातील परतून तालुक्यात नेमकं चाललं तरी काय हा माझा सवाल आहे तुम्हाला आणि इथं बसलेले जे डेस्क नंबर तीनचे जे अधिकारी आहेत आपलं नाव काय यांनी व्हेरीफाय केला फॉर्म आणि त्यांनी सांगितलं चुक पण मी यांना सांगू इच्छितो की आपल्या देशावरती अनेक फायली आहेत आपण ओपन केल्या मला त्या दाखवायच्या व्हेरीफाय आपण करून दाखवा की किती पद्धतीनं खरोखरच लोकांचे सगळे व्हेरीफाय केलेले आहेत का चेकिंग आहे का तुमचे वरिष्ठ जे आहेत काय कुठे असतील त्यांनाही बोलवा जिल्ह्याचे असतील त्यांना बोलवा त्याच्यासाठी त्याच्यासाठी तुम्ही सरांना भेटा सरांना अर्ज करा की ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा तुम्ही माझे व्हेरीफाय तुम्ही करू शकता पण इतर तालुक्यातले जे सिक्के मारले किंवा हे व्हेरीफाय करणार आहेत का हे मागे दिलेले लोकांचे प्रमाणपत्र आहेत तर कोण कोण इंजिनिअर आहेत हे रजिस्टर्ड इंजिनियर आहेत का याची नोंदणी आपल्याकडे आहे का इंजिनियर लोकांची हे मला दाखवणं गरजेचे आहे आजपर्यंत नोंदणी किती झाली आहे सुधारित परतूर तालुक्यात हे दाखवणं तुम्ही गरजेचं आहे आहे का किती म्हणून आपल्याकडं आज रोजी टोटल रजिस्ट्रेशन ऍप्लिकेशन आहे टू थाउजंड फिफ्टी टू लॅक फिफ्टी थाउजंड सिक्स हंड्रेड सेव्हन्टी टू आणि टोटल रिन्युअल अप्लिकेशन आहे वन लॅक फोर्टी फाईव्ह थाउजंड टू हंड्रेड थ्री केवळ आणि केवळ जे एजंट मार्फत न आल्यामुळं मी एक सुद्धा आहे आणि मी एजंट मार्फत घ्यायला पाहिजे होता असं त्यांचं मत होत फक्त था। मी हो थांब द्यायचा होता था। आणि जायचं होतं असं त्यांनी स्वतः कबूल केलं आणि डुप्लिकेट कार्यालयात होतं का असा प्रश्न मी त्यांना विचारला माझ्याकडे तो, तो व्हिडिओ सुद्धा आहे माझा कॅमेरा विचारला चालू होता त्यामध्ये त्यांनीच कबूल केले हो सर की डुप्लिकेटही काही प्रमाणात एजंट मार्फत हे काम केले जातात मग हे कितपत योग्य आहे याच्यामधली तफावत जी आहे तर ही तफावत जी आहे तर जिल्ह्याचे जिल्हा कामगार जे आहेत हे तपासणार आहेत का मंडळ सदस्य कृती समिती हे तपासणी करणार आहेत का आणि आजपर्यंत किती लोकांनी याच्यावरती आशे दिलेत असंही पाहणं गरजेचं आहे आणि जर एजंट मार्फत आलं तर त्याला ना शेरा ना कुठलंही काही देण्यात येत नाही सरळ तुमचं ऍप्लिकेशन जे आहे तर फायनल झालेलं आहे आणि लगेच अप्रूव्ह करण्यात येतं हे वरिष्ठ जे आहे यांच्याकडे मी दादर सर त्यांचा फॉर्म फाटफोट दिलेला आहे दोन ते फाटफोट असल्याची तुम्ही का दिली आम्ही एक नंबर दुसरा फॉर्म मध्ये काळाबाजी मध्ये फाडफोट दिलेली आहे त्याच्यामुळे त्यांची तुटी टाकण्यात आली आजपर्यंत किती तुटी फॉर्म आहे भरपूर आहे कोणाकोणाचे त्यांचे शिक्के मला दाखवू शकता का शिक्का खरोखर त्यांचा आहे का इंजिनियर खरोखरच ऍप्लिकेशन जे व्हेरीफाय केलं का त्याची म्हणजे नोंद आहे का शासनाकडे म्हणून परतूर तालुक्या आहे का ते खरोखरच कामगार आहे का हे व्हेरीफाय केलं का कामावर जातो का किती लोक कामावर गेलेले ते मध्ये आजपर्यंत अप्रोव्ह दिले आपण बोलू द्या या राज्यातील जनतेला सुद्धा अप्रुव्ह देण्यात आमचं काम करून मग तुम्ही व्हेरीफाय करता तर कशाच्या आधारे करता या नव्वद दिवसाच्या प्रमाणपत्रानुसार नव्वद दिवसाचं प्रमाणपत्र कोणतं दिलं तरी चालतंय कोणतं नाही ते आहे मग खरोखरच हा इंजिनियर आहे का हे कस कस करता नाही करता ते बघा अशा पद्धतीने उडवणीचे उत्तर जे आहे तर बांधकामगार या मंडळाचं कार्यालय जे आहे तर इथले जे काही